nostradamus, जगाला हादरवून सोडणारा भविष्यवाण्या करणारा तो महान द्रष्टा. त्याच्या नोंदी आजही गूढ आहेत, पण आता एका नव्या भविष्यवाणीनं जगाची झोप उडवली आहे. त्याने वर्तवलेलं फ्रान्समधील भीषण युद्ध, हिटलरचा उदय, अणुबॉम्बचा वापर हे सगळं खरं ठरलं. पण आता दोन हजार सव्वीस बद्दल त्याने जे लिहिलंय ते ऐकून तुम्ही थक्क व्हाल. त्याच्यामध्ये दोन हजार सव्वीस मध्ये जगात तिसरं महायुद्ध सुरू होईल. या युद्धात अनेक देश ओढले जातील आणि जग एका मोठ्या संकटात सापडेल. राजनैतिक संघर्ष, तंत्रज्ञानाचा गैरवापर आणि नैसर्गिक साधन संपत्तीवरील ताबा यामुळे हे युद्ध भडकू शकतं. नोस्ट्राडॅमसने या युद्धाची तुलना अशा एका घटनेशी केली जी जगाला कायमची बदलून टाकेल. नैसर्गिक आपत्ती, चेंगराचेंगरी, दोन हजार सव्वीस मध्ये तिसरं महायुद्ध आणि रोगराईनं कोण मरणार आणि कोण जगणार, त्यातून जगलो वाचलो तरी खूप हालाल होणार. मानवजातीसाठी ही सर्वात मोठी परीक्षा असेल. त्याची ही भविष्यवाणी खरी ठरणार का? कमेंट करून तुमचं मत नक्की सांगा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा.